नमस्कार मित्रांनो, मी आलेलो आहे, तुमचं स्वागत आहे Sawantanchi Duniyमध्ये. आणि आज आपण बनवणार आहोत सोलकढी. आज आई सोलकढी बनवत आहे. तर ही सोलकढी आपण जेवण खाल्ल्यानंतर, जेवल्यानंतर आपण सोलकढी खायची.
पचन
सोलकढी पियाल्यानंतर पचन संस्थेसाठी चांगलं आहे, पचनक्रिया तुमची व्यवस्थित होते आणि जेवण पचनाला मदत करते. तर सोलकढी कशी बनवतात ते आपण बघणार आहोत. सोलकढी म्हणजे तुम्हाला प्रश्न पडला असेल नक्की काय असतं, तर कोकमापासून बनते. कोकमचा आगूळ त्याच्यापासून बनते. आई तुम्हाला ती प्रोसेस सांगेल कसं असतं ते. तर आपल्या गावी कोकणामध्ये रतांबे भेटतात. रतांबेंचं झाड असतं, त्याचं स रतांबे काढून त्यांना सोललं जातं, त्याच्या बिया सेपरेट केल्या जातात, त्याचा जो रस असतो त्याला आगूळ बोलतात. आणि जे वरचं सोललं राहतं म्हणजे रतांब्यांचं जे वरचं आवरण राहतं, मी तुम्हाला इथे फोटो दाखवेन साईडला, तर त्या आवरणाला सुकवलं जातं आणि त्याच्यापासून त्या सात वेळा त्याला हे करतात ना आगूळमध्ये, चार चार वेळा ती प्रोसेस केली जाते.
चार वेळा तो बियांचा निरस येतो ना आगो, त्याच्यामध्ये ते हे करतात, त्याचं कोकम म्हणजे सुकवतात, परत त्या आगळमध्ये ठेवणार, परत परत एकदा काढणार, परत ते सुकत घालणार, परत एकदा आगळमध्ये टाकणार, असं करून त्याचं कोकम तयार होतं.
हा, कोकम तयार होतो त्याच्यापासून.
हा, आणि कोकम आणि ते आगूळ आम्ही म्हणजे वेगळा आगूळ ठेवला काढून तर थोडा आपलं कोकम कढीसाठी तयार मिळतो, कोकम कढीसाठी.
तर तो जो आगूळ असतो त्याच्यापासून आपण कोकम कढी बनवतो. जर तुमच्याकडे आगूळ नसेल तर तुम्ही कोकमांना पण भिजत टाकून करू शकता ना.
हा भिजत, हा कोकम भिजत टाकायचे आणि त्याचा आगूळ येतो त्याच्यामध्ये आपण एक कोकम कढी बनवायला घ्यायची.
हा, या दोन पद्धती आहेत.
आता मी मी दाखवते तुम्हाला काय काय करायचं.
तर आता हा साहित्य काय घेतलंय ते दाखवते.
ओलं खोबरं, ओली मिरची,
हा, ओके.
आला पाव इंच अर्धा, लसूण, धने जराशी बडीशेप घेतली.
आता ह्याला आपण काय करणार आहोत
आता हे सर्व मी मिक्स करून मिक्सरला लावणार आहे.
तर बघू शकता इथे हे मिक्सरला सगळं लावणार आहे.
हे आता मी मिक्सरला लावणार आहे. मिक्सरला मी बारीक करून घेणार, शार्प बारीक, आणि नंतर मग दाखवतो तुम्हाला काय करायचं पुढे ते.
एकदम बारीक वाटून, एकदम बारीक वाटून घ्यायचं ना. ओके, तर ह्याला ह्या मिश्रणला तुम्ही मिक्सरमध्ये वाटून घ्या.
थांब जरा एक मिनिट.
पाणी टाकायचं थोडं थंड.
हे पाणी टाकलं, थंड टाकलं म्हणजे थंड राहायसाठी थंड आणि टाकायचं.
हा, कारण का हे जे पेय आहे ते थंड पाहिजे.
आणि हे
जेवढं थंड असेल तेवढं तुम्हाला चांगलं आणि थंड आतमध्ये पण असं थंडगार असं वाटणार तुम्हाला पियाल्यावरती, आणि एकदम रिफ्रेशमेंट असं ड्रिंक आहे. तर तुम्ही पिऊन बघू शकता. जेवण झाल्यानंतर हे जेवणामध्ये चिकन वगैरे असलं ना तर एकदम बेस्ट आहे. म्हणजे आपण बोलतो ना जिरा सोडा तशा प्रकारे, तर हे तसं एक बेस्ट असं ट्रेडिशनल ड्रिंक आहे आपला. ड्रिंक म्हणजे आई बोलवते ड्रिंक नको बोलू, तर ह्याला ड्रिंक म्हणजे ते वाले ड्रिंक नाही, हे ड्रिंक म्हणजे कोकम पचनक्रियेसाठी वाले ड्रिंक आहे.
पचन क्रियेसाठी चांगलं.
सोल कढी,
सोलकढी नाव त्याचं सोलकढी.
सोल कढी आता मिक्सरला लावलं जात आहे.
हा हे बघा, हे आता वाटण केलंय, वाटून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये मी थोडं पाणी टाकते.
हे बघू शकता तुम्ही, एकदम बारीक असं वाटून घेतलेलं आहे.
हे बघा, वाटून घेतलेलं आहे. आणि त्याला आता मी एक म्हणजे काही लोक कपड्यावरती पण गाळून घेतात, कपड्याने गाळतात, पण आमच्याकडे चा गाळणी आहे, चाळण आहे तशी गाळायची.
हां, तर आपण कशाने गाळणार आहोत? तर हे बघा, हे गाळण
हे बघा, ही गाळणी आहे, ही गाळणी आहे, त्याच्यामध्ये आता मी हे सगळं ओतून घेणार. हे आता ओतणार त्याच्यामध्ये. हे बघा, एकदम एकदम सोपी आणि पटकन होणारी रेसिपी. हे बघा, हे आता मी गाळून घेतलंय, ह्याच्यात गाळणीत टाकून दिलंय. आता ते होणार हळूहळू.
आता ते गाळलं जाणार ना, म्हणजे जे नारळाचा जो हे असतो रस असतो तो निघून जाणार खाली, हां दूध निघून जाणार आणि जो किस उरलेला असेल तो आपल्याला गाळणीमध्ये भेटून जाईल.
नारळाचा रस म्हणजे तो दूध नारळाचं म्हणतात, काही लोक दूध म्हणतात. हे बघा,
त्याला पण आपण बारीक बारीक करून जेवढा निघ निघेल तेवढा काढून घ्यायचा.
पण आम्ही काही एकदाच केलंय, त्याच्यामुळे आता परत लावणार नाही, कारण बारीक झालं शापच,
शाप बारीक झालेलं, जास्त प्रोसेस करायची गरज नाही आपल्याला.
पूर्ण बारीक झालेलं आहे. परत करायची गरजच नाही, कारण एकदमच चांगलं वाटून घेतलं त्याच्यामुळे. हे बघा, हे आता असं हे करून काढणार मी.
असं आहे बघा, हे असं करून काढता येतं आपल्याला.
हे बघा, हे बघा, असं हे करायचं म्हणजे ते व्यवस्थित येतं. आणि काय काय लोक कपड्यावर पण काढतात, कपड्यामध्ये पण करतात, काय असेल त्याच्यामध्ये पण काढू शकतो.
हां, कपड्यात पण आपण गाळून घेऊ शकतो. तर तुमच्याकडे जे अवेलेबल असेल त्याच्यानुसार तुम्ही करू शकता. जर जाळी नसेल अशी वाली तर तुम्ही कपड्यात सुद्धा ते जाळू शकता, काढू शकता.
थोडं लावूया का थोडा एकदा, जरा जाड आहे पण थोडं एकदा मी लावून घेते परत.
थोडं
जरा जाड होतं ना म्हणून परत जरा बाय वाटून घेतला.
बघू शकता, परत वाटून घेतलेलं आहे
आता परत नाही वाटणार, आता बस. आता एवढ्या याच्यामध्ये
आणि एकदम हेल्दी आहे ना हे.
भारी, सगळ्यात चांगली अन्न पचन होतं त्याच्यामुळे, खाल्लेलं जिरलं ना तर.
आणि जी तुम्हाला दुकानात भेटते ना त्याच्यापेक्षाही बादशाह चव लागते याला, कारण का आई नेहमी बनवते बऱ्याचदा, तर दुकानात भेटते त्याच्यापेक्षा बादशाह चव एकदम किंग एकदम. तर हे आगूळ आहे, हे आपण गावावरून घेतलेलं आहे कोकणातून, कणकवली बस स्टँडवरून, Kankavli bus stand Railway स्टेशनवरून, आपलं कणकवलीचं जो रेल्वे स्टेशन असा त्याच्यावरून घेतलेला.
railway station. हे बघा, थोडासा टाकणार आहे मी अगोदर,
आता हे थोडंसं टाकलं ना, कलर जो येतो ना आता त्याला काय सांगू तुमका, आता मी
जरासं गूळ टाकणार आहे मी,
थोडंसं गूळ टाकूच असा, आणि गूळ टाकल्यानंतर आता जी चव येतील ना, मीठ पण टाकूचा, ओके मीठ पण टाकूचा, आणि आणि मग कोथिंबीर, सगळ्यात मेन म्हणजे कोथिंबीर, वरून कोथिंबीर.
थोडंसं मीठ पण टाकणार, वरून वरून कोथिंबीर टाकणार जरा.
आता याच्यात गूळ टाकता आई. गूळ टाकल्यानंतर याला जेव्हा मिक्स करतेले आणि नंतरला आपण ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकणार. कोथिंबीर टाकल्यानंतर जी कोथिंबीर वरती तवंग येतो कोथिंबीरचा. आणि हे मेन म्हणजे ना थंड प्यायला पाहिजे तुम्ही.
जास्त जास्त गोड नाही टाकत हं.
तर याला फ्रीजमध्ये ठेवायचं आणि मग तुम्हाला मी ग्लासामध्ये ड्रॉप करून दाखवेन की कसं तुम्ही घेऊ शकता आणि पिताना ते कसं ग्लासामध्ये दिसणार तुम्हाला एकदम प्रॉपर, ते तुम्हाला मी दाखवेन. तर आता याला मिक्स करतोय.
ही ही बघा, ही बघा.
हे बघा, बघू शकता तुम्ही, मी थोडं झूम करतो याला. आणि मला वाटतं थोडंसं आगू टाकायची गरज आहे का?
नाही, थोडं चव बघ जराशी, आंबट आहे का बघतो.
नाही ना? थोडीशी चव बघतो मी. हम्म
आहे गरज नाही ना, नको ना, नको.
किंग किंग नको.
हं.
मित्रांनो, मी थोडं तुम्ही थोडं चाकून बघू शकता की चव कशी झालेली आहे ती, आंबटपणा प्रॉपर आलाय की नाही. परत लसूणमुळे जो थोडासा तिखटपणा येतोय आणि गुळामुळे थोडासा गोडपणा आणि आंबटपणा, ह्या तिघांचं जे मिश्रण आहे ना, हा मीठ, या तिघांचं जे मिश्रण आहे ना, ते मिश्रणच एकदम म्हणजे काय बोलू तुम्हाला, त्या मिश्रणामुळे जी चव येते या सोलकडीला ती लाजवाब आहे, लाजवाब.
मीठ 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 टाकतो. हे बघ आता वरून
तर कोथिंबीर टाकल्यामुळे बघू शकता एकदम प्रॉपर असं दिसतंय, एकदम व्यवस्थित.
पेंडा काढ बाहेर आता.
आता याला आपण फ्रीजमध्ये ठेवणार. हे झालंय एकदम इझी, सगळ्यात कमी वेळामध्ये बनतं हे असं. आणि आता याला फ्रीजमध्ये ठेवून मग तुम्ही थंड झाल्यानंतर आपण गार गार आपण हे पियायचं.
गार करणार.
जेवण झाल्यानंतर जेवण सगळं रेडी झालं की हे गार गार आपण सर्व करून घ्यायचं घ्यायचं आणि पियायचं. तर मित्रांनो, आपण ग्लासा घेतलेले आहेत आणि सोलकढी तयार आहे. तर आता मी तुम्हाला सोलकढी याच्यामध्ये सर्व करून दाखवतो कशी दिसते ते. बघू शकता अतिशय सुंदर अशी झालेली आहे. आणि त्याच्यावरती जी कोथिंबीर तरंगते ना, तिला एकदम बादशाह अशी झालेली, बादशाह. तर तुम्ही बघितलं असेल किती झटपट अशी रेसिपी झालेली आहे सोलकढी. आणि आई काय बोलू शकते, सोलकढी बनायला किती वेळ लागला तरी आपल्याला?
पंधरा वीस मिनिटामध्ये झाले.
पंधरा वीस मिनिटं. नारळ किसून घ्या, लसूण सोलून घ्या आणि धने बडीशेप आणि
धने जराशे बडीशेप, जरासं या जरासं लागलं याला टाकलं.
आलं टाकलं थोडंसं आणि मीठ. आणि आपल्याकडे आगूळ होतं, कणकवली रेल्वे स्टेशनवरून घेतलेलं होतं आपण.
अजून
आणि अजून काय होतं?
अजून काय?
अजून काय नाही, कोथिंबीर. आणि मग नारळ काय सोलून घेतलं, त्याला वाटून घेतलं, सगळ्या मिश्रण वगैरे टाकून, मिरची वगैरे टाकून, नंतर त्याला जाळीमध्ये गाळून घ्यायचं. गाळून घेतल्यानंतर तुम्ही पुढे प्रोसेस बघितलीच आहे कसं आपण आगूळ टाकून त्याला मिक्स करून घेतलं, कोथिंबीर टाकली. आता आपण फ्रीजमध्ये ठेवणार आहोत त्याला. फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर आपण त्याला ग्लासामध्ये सर्व करून घेऊ आणि मग पिऊ. आणि मग मी तुम्हाला सांगेन की सोलकढी कशी झाली आहे ती. आणि व्हिडिओ तुम्हाला आवडले असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि काय करा,
सबस्क्राईब करा, बेल दाबा.
सबस्क्राईब करा आणि बेल दाबा.